माझ्या पुस्तकाचं नाव वक्तृत्वाची साधना आहे. मला सांगायचंय, या पुस्तकाचं नाव वक्तृत्वाचा चमत्कार दिला असता तर कदाचित जास्त प्रती गेली असते, कारण चमत्कार लोकांना हवा आहे. पण साधना हे करेक्ट नाव आहे, त्याला शोभणारं नाव आहे. वक्तृत्व हे साधनेतूनच विकसित होतं, चमत्कारानं विकसित होत नाही. आजच आला, तयारी केली आणि बोलायला लागला, म्हणजे आत्ता तयारी केली, थोड्या वेळात भाषण एवढं भारी झालं की टाळ्या आल्या, असं होत नाही. तुमच्या भाषणाला टाळ्या याव्या, सभा गाजवावी, लोकांनी तुमची वाहवा करावी असं प्रत्येकाला वाटतं, पण ते एकाएकी होतच नाही. तो काही दिवस त्यानं भाषण केल्याच्या नंतर त्याचं ते स्वप्न खरं ठरतं. फोर व्हीलर चालवायचे, आज ठरवलं आणि लगेच घेतला तुम्ही बायपासून कटमारीत निघाला, असं होत नाही. सहज चालत, त्याला अगोदर शिकावंच लागेल, काही खाचखाळ्यातून जावं लागेल. तसं भाषणात एकदमच तुमचं ते स्वप्न खरं होईल असं नाही, त्याला काही प्रोसेस मधून जावं लागेल, काही खाचखळग्यातून जावं लागेल त्याला, मग ते स्वप्न तुमचं साकार होणार आहे. आता पहिली गोष्ट थोडं भीतीवरच बोलताना आणखीन एक बोलतो. मी काही जुन्या लेखकांचं आणि माझ्या अनुभवातलं तेच आहे, माझ्या प्रत्यक्ष अनुभवात तेच आहे. आणि मी वाचलं, मी आधी अनुभव घेतला, नंतर मी ते वाचलं तर ते करेक्ट माझं ते जुळलं. एक आलं, मी त्या लेखकांचं, नामांकित लेखकांच्या पुस्तकामध्ये वाचलं की भीती घालवण्यासाठी तुम्ही आणखी काय उपाय करणार, तर त्यातला एक उपाय, मी भीत नाही असा अभिनय करायचा. हो, मी भीत नाही असा अभिनय करायचा. त्याचं रहस्य सांगतो तुम्हाला. कुठल्याही क्षेत्रात, कुठल्याही क्षेत्रातली, मी फक्त वक्तृत्व कला याच विषयावर बोलत नाहीये, कुठल्याही क्षेत्रातली भीती घालवायची असेल तर मी भीत नाही असा अभिनय सातत्यानं करायचा. सातत्यानं तो अभिनय करून, तो अभिनय करून, तो अभिनय करून तुम्ही तसंच वागायला लागता. आपोआपच तुमच्यात ते येतं. का? तुम्ही पुन्हा पुन्हा तो अभिनय केलाय, खरंच तुम्ही त्या पात्रात जाता. त्या पात्राचा अभिनय करून आपोआप तुम्ही त्या पात्रामध्ये जात असता. मग ते क्षेत्र कुठलंही असू द्या, ज्या क्षेत्रात तुम्ही काम करताय त्या क्षेत्रातली जर भीती वाटत असेल तर मी भीत नाही, मी धीटपणे बोलतोय असा अभिनय करा. तसे हावभाव जाणून बुजून करा, तसा अभिनय जाणून बुजून करा. कालांतरानं तुम्ही तसेच होता जसे तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करता. हे साधं गणित आहे.
कुठलंही क्षेत्र असू द्या, मी भीत नाही असा अभिनय करा. स्टेजवर गेल्याच्या नंतर भले भीतात तुम्ही, तुमच्या मनात धडधड आहे असू द्या, तुमच्या मनात विचारांचं काहूर आहे असू द्या, तुमचे पाय लटलट कापतायत असू द्या, पण कापत नाहीत असा अनुभव करा. तुम्हाला सुचत नाहीये नसू द्या, पण मला सुचत नाही असं नाही, मला सुचतंय आणि मी बोलतोय असा अभिनय करा. माझ्या छातीत धडधड होतच नाही असा अभिनय करा. माणूस आणि सातत्यानं अभिनय केल्याच्या नंतर, सातत्यानं तसा अभिनय केल्याच्या नंतर तुम्ही तसे आपोआप होऊन जाता. लॉ ऑफ अट्रॅक्शन माहित असेल तुम्हाला. तुमच्या मधल्या ज्या व्हायब्रेशन आहेत त्या त्या गोष्टीला आकर्षित करत असतात पुन्हा पुन्हा, आणि तुम्ही इथं ती गोष्ट मागताय, प्रचंड तळमळीनं मागत असता. आकर्षणाचा नियम काय सांगतो? तुमची मागण्याची तळमळ किती आहे. मग इथं उभा राहिल्यानंतर तुम्ही तसा अभिनय केल्याच्या नंतर बघा, इथं उभा राहून तसा अभिनय केल्याच्या नंतर तुम्ही त्या पात्राकडे आपोआप जाता, लवकर जाता. जसं लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये एखादी गोष्ट मिळवायची असेल तर रात्री झोपताना झोपण्यापूर्वी शेवटची कृती म्हणजे त्या गोष्टीचं इमॅजिन करायचं जी तुम्हाला हवी असते, आणि सकाळी उठल्यानंतर पहिली कृती ती करायची जी गोष्ट तुम्हाला हवी असते. कारण त्यावेळी तुमचा सबकॉन्शियस माइंड, सगळं मन तुमचा अगदी अर्धवट, अर्ध झोपेत असतं, अर्ध जागा असतं, माइंड तुमचं काम करतो. तसं इथून मागितलेलं, आत्ता मागितलेलं ते फार अंतकरणापासून मागताय, ही सुद्धा करेक्ट वेळ आहे. भाषण करताना तुम्ही सगळी एनर्जी वापरत असता, सगळी तुम्ही इतक्या आत्मीयतेनं, इतक्या तळमळीनं ते मागताय, तुमची एवढी तीव्र इच्छाशक्ती असते की मी घाबरत नाही असा मी अभिनय करतोय, मी आता बोलू शकतो, निर्भीडपणे बोलू शकतो असा अभिनय करतात. त्या पाठीमागं खूप मोठी तळमळ असते. तुम्ही त्या पात्राकडे आपोआप जाता आणि तुम्हाला जे हवंय ते पात्र तुमच्यामध्ये तुम्हाला दिसायला लागतं.